हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी प्रसन्न सुरुवात झालेली आहे. आणि काल आपला ब्लॉग आला नाही तर या कारणाने की मोबाईल आजकाल थोडासा प्रॉब्लेम देतोय. नवीन मोबाईल घ्यायच्या याच्यामध्ये आहोत आम्ही सध्या आता. कधी कधी काय होतं की व्हिडिओ झालेला असला तरी मोबाईल हँग होतो, अपलोड होत नाही. कधी कधी खरोखरच काही कामानिमित्त व्हिडिओ शूट करायला टाईम मिळत नाही, असे काही प्रॉब्लेम येतात. आता सध्या लोड पण खूप आहे कामाचा, पण तरी पण सकाळ सकाळी एक 12 वाजेपर्यंत आम्ही जो पण आमचं ब्लॉगिंगचं काम असतं ते जे पण रुटीन असतं आमचं उरकतं आणि त्यामध्ये आम्ही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. पण मोबाईलचा असा प्रॉब्लेम झालेला आहे आज की स्टोरेज वारंवार फुल होतोय, खूप प्रॉब्लेम येतोय. नवीन मोबाईल कुठला घ्यावा ते कळत नाही आहे. त्याच्यासाठी थोडंसं डिस्कशन चालू आहे की आता कुठला मोबाईल घ्यायला पाहिजे. तर त्यांना तुम्ही सुद्धा सजेस्ट करा दादांनो की स्टोरेजच्या अकॉर्डिंग किंवा मग तसं तर तुमच्या दाजींनी एक बुक केलेला आहे, पाहू आता, आणखी काही फिक्स नाही ते, पण येत्या सॅटर्डे किंवा संडेपर्यंत दुसऱ्या मोबाईल घ्यायचं जुगाड चालू आहे, जेणेकरून क्लॅरिटीसुद्धा आणखी छान वाढेल आणि वेळेवर ब्लॉगसुद्धा जातील. ब्लॉग शूट करायला किंवा मग अपलोड करायला खूप इरिटेट होतो आम्हीसुद्धा, कारण आता 1.5 वर्ष होऊन गेलेलं आहे ह्या फोनला. आयफोन 14 होता अगोदर, त्याच्यामध्ये आम्ही शूट करत होतो. पण आता रोज रोज शूट करून करून कॅमेरा क्वालिटी वगैरे खराब होती, थोडासा प्रॉब्लेम येतोच फोनला. तर चला, सकाळ सकाळ बरण्या धुवून वाळायला घातलेल्या होत्या, डाळी संपल्या होत्या. म्हटलं चला बरण्यांमध्ये सोडून ठेवाव्यात आता. अगोदरच्या थोड्या थोड्या डाळी प्लेटमध्ये म्हणजे उरलेल्या होत्या, तर थोडं काढून घेतलेल्या आहेत. संपायच्या अगोदरच थोडंसं एक 2-3 दिवस मग स्टॉक शिल्लक असला की बरं पडतं. एकदम अचानक संपल्याच्या नंतर मग म्हणजे ऐन वेळेला आपली धांदळ उडते. तर जे डाळी उरलेल्या होत्या त्या मी वरनं डब्यामध्ये वरनं एक्स्ट्रा टाकलेलं आहे, जेणेकरून त्या लवकर संपतील. अगोदरचा जो पण डाळींचा स्टॉक होता आणि नवीन स्टॉक सगळा बरणीमध्ये ओतून दिलेला आहे. तर छान बरण्या आहेत ताईंनो ह्या, काचेचं लुक देत आहे पण काचेच्या नाही येतं, प्लास्टिक आहे, चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक आहे, फूड ग्रेड आहे.
बऱ्याच दिवसापूर्वी मी पहा मेशोवरनं ह्या बरण्यांचा सेट मागवला होता. तर दोन साईजमध्ये आहे पहा. ही 1 किलोची बरणी आहे आणि हे वरची पहा अशा पद्धतीची छोटी. तर किचनमध्ये हे सगळं पूर्ण कपाट ह्या बरण्यांनीच भरवलेलं आहे. क्वांटिटीमध्ये मी मागवलं होतं मेशोवरनं, आता किती काय मला लक्षात नाही. व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं एका. खूप छान दिसतं हे ट्रान्सपरंट अशा जर बरण्या आपल्या किचनमध्ये असल्या ना की प्रत्येक बरणीला आपला हात लागत नाही आणि बरण्या वारंवार खराब होत नाही, कारण आपल्याला लांबनच दिसतं की आपल्याला काय पाहिजे, आपण बरोबर त्याच बरणीला हात लावून तीच बरणी बाहेर काढतो. तर असं आहे, त्यामुळे ह्या ट्रान्सपरंट बरण्या खूप छान आहेत. तुम्ही सर्च करू शकता, अमेझॉनवरती पण आहेत आणि मेशोवरती पण आहेत, पण क्वालिटी थोडीशी हार्ड पाहून घ्या, कारण यातल्या स्वस्तवाल्या पण आहेत, काही महागवाल्या पण आहेत. आपल्याला एखादी वस्तू पहा दिसते, जसं की साडीचं पण आहे तसंच बरण्यांचं पण आहे. एखादी गोष्ट कुठेतरी आपण 800ला पाहिली, सेम ॲज it is दिसणारी कुठेतरी 500लाच पाहिली की आपल्याला वाटतं अरे तिथं महाग होती आणि आपण फसतो. तसंच या बरण्यांच्या बाबतीत सुद्धा अगोदर मी मागवल्या होत्या, थोड्या कमी किमतीच्या होत्या, पण त्याची क्वालिटी खूप म्हणजे बेंड होत होती, क्वालिटी मला नाही आवडली, मग मी त्या रिटर्न केल्या आणि पुन्हा ह्या थोड्याशा महाग क्वालिटीच्या मागवल्या. तर जिथं आपण थोडेसे जास्त पैसे देतो ना त्यात ऑब्व्हियसली म्हणजे काहीतरी आपल्याला क्वालिटीचा फरक जाणवत असतो. तर छान. आणि दुसरी एक गोष्ट की आपल्याला आपलं किचन थोडंसं अट्रॅक्टिव्ह ठेवणं खूप जरुरी असतं, क्लीन स्वच्छ ठेवणं खूप जरुरी असतं, जेणेकरून आपल्याला तिथं किचनमध्ये काम करायला मूड येईल, इंटरेस्ट येईल, पॉझिटिव्हिटी येईल. तर किचन क्लीन दिसायला थोडंसं छान असलं ना की आपाप वेगवेगळ्या डिश बनवायची इच्छा होते आणि बरंच काहीतरी कुणी बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा खूप छान दिसतं, काहीतरी वेगळ्या युनिक वस्तू आपल्या किचनमध्ये असल्याच्या नंतर. आणि जरुरी नाही वेगळं युनिक ठेवूनच किंवा पैसे खर्च करूनच किचन छान दिसतं. स्वच्छता आणि टापटीपणाने जरी आपण प्रत्येक गोष्ट कमी पैशामध्ये सुद्धा डेकोरेट करू शकतो, किचन घर म्हणा, किचन किंवा घर म्हणा. तर हँडमेड वस्तूसुद्धा अशा बऱ्याचशा काही आहेत तर कमी बजेटमध्ये आपण घरी स्वतः बनवू शकतो आणि त्यांनी सुद्धा आपलं घर म्हणा किचन म्हणा डेकोरेट करू शकतो. तर आता म्हणजे असं काही प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट खरेदीच करू शकतो, तेवढे पैसे प्रत्येकाकडे असतातच असं नाही, पण आपल्या हाताने बनवून सुद्धा आपण कमीत कमी बजेटमध्ये आपलं घर छान पद्धतीने डेकोरेशन करू शकतो. ताईंनो, बऱ्याच ताईंना आवडसुद्धा असते पहा वेगळं वेगळं हँडमेड बनवायचं आणि आपलं घर डेकोरेट करायचं, ती एक खुशी पण वेगळी आणि छान पण दिसतं. तर आता चला उन्हाळा लागलाय, डोशाचं किंवा इडलीचं पीठ छान पद्धतीने भिजायला लागलं.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली. बघा हवा बघा किती सुटली एकदम. आता उन्हाळा म्हणलं की असंच होणार आहे. तर आज माझ्या अगोदर म्हणजे आमच्या ताईच्या आणि माझ्या अगोदर आमच्या अक्कांनी पातेल्यामध्ये घामेल्यामध्ये या मिरच्या घातल्या होत्या वाळायला. तर काल जशा कमेंट्स वाचल्या तर एका ताईंनी छान सांगितलं, म्हणजे तुमच्याकडून पण बरंच काय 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 शिकायला भेटतं. तर असंच चांगलं जे पण काही आहे तुम्हाला ज्या पण गोष्टी आहे त्या सांगत चला. तर त्या ताईंनी असं सांगितलं होतं की 2 दिवस या मिरच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा आणि नंतर मग पांगून वाळायला घाला म्हटल्या, मग त्या बऱ्यापैकी चांगल्या लाल होतात आणि मग हे होतात. तर तसंच झालंय बघा, आम्ही हिरव्याच वाळायला घातल्या, त्याच्यामुळे ही मिरची सगळी काही जी हिरवी आहे ती जशी जशी वाळून निघली. तर आता ही गोष्ट माहिती नव्हती, माहिती असती तर बरोबर अगोदर प्लास्टिक पेपरमध्ये ठेवली असती आणि नंतर वाळायला घातली होती, वाळायला घातली असती. तर आता या काही लाल झाल्यात आणि काही हिरव्याच्या हिरव्या जशाच्या तशा राहिल्यात. पण चला असो, आता इथून पुढं कधी असं वाळायला घालायची हे झाली तर बरं झालं ताई सांगितलं तुम्ही. तर आमची कस्तुरी बघा, ते आपली सॉरी चंदन मस्तपैकी इथं बसला होता, आता तिकडं गेलाय पळालाय, आता इथं बसला होता पार उंबऱ्यापाशी इथंच. त्याच्यानंतर जसं की सगळ्यात अगोदर तुम्हाला हे उत्तर द्यायचंय की तुम्ही बऱ्याचदा विचारलं की कस्तुरीच्या अंड्याचं काय झालं, पहिले पिल्लं काढले की नाही ते पहिले सांगा. तर खरं सांगायचं तर आम्हालाच लय वाईट वाटलं बरं का, तिने दोन्हीच्या दोन्ही पण अंडे फोडले आणि पिल्लू तर काढले नाही, आता एकच राहिलंय.
एकच आहे.
तर आता असं दाजी पण म्हणतात आणि हे पण म्हणतात की ते अंड काढून फेकू, ताई पण म्हणतीये की ते काढून फेकून द्या, कारण किती दिवस झाले ती खात पण नाही पेत पण नाही, तिथंच बसते आपली एका जागी आणि म्हणजे ते पूर्ण असं घाळ झाल्यासारखी नाही का, त्याच्यामुळे ही म्हणती काढून फेकून द्या.
ते काय ते काय करते त्या अंड्यांचं, तीच जर व्यवस्थित नाही राहील तर काय करणार आहे आपण त्या पिल्लांचं. आणि दोन फोडले तिने, एक राहिले, एकाचं काय माहिती आहे, पाहू आजच्या दिवस नाही तर काढून टाकू मग, नको ते जर तयार नसलं झालेलं तर.
दोन्ही फोडले, दोन्ही तयार झालेले नव्हते, तर ते बघूनच आम्हाला हे झालं. तर आता तिची
तर आज आम्हालाच लय टेन्शन आले, आज आम्ही लाईव्ह पण नाही घेतला. सिम्बाला शोधतोय, आमचा सिम्बा 2-3 दिवस झाले दिसाना, घरी पण यायना, कुठं गेलाय काय माहिती, काहीच कळाना. सगळ्या डोंगराला आम्ही शोधून आलो काल पण सकाळी पण, कुठंच नाही. त्याच्यामुळे आज आम्ही लाईव्ह वगैरे काहीच नाही, असंच बसलोय सकाळपासून.
तर चला त्याच्यानंतर एक काल दुपारी 4च्या सुमारास बरं का एक पार्सल रिसीव्ह झालंय. तर ते दाजींना कोणतरी जम्मूवरून श्रीनगरवरून पाठवलंय, तर बघू त्याच्यामध्ये काहीतरी काय आहे ते.
श्रीनगरवरून आले,
तर दाजी तर म्हणले तर बरंचसं मागवलंय मी, तर काय निघतंय बघू आपण, चल.
बघू आता काय पाहूयात आता काय पाठवले त्याच्यामध्ये. तर हे पार्सल आलेले आहे श्रीनगरवरनं, काश्मीर. तर पाठवलं कोणी, तर हे ना जवळजवळ 4 वर्ष तिथं पोस्टेड होते आणि तिथला एक फ्रेंड आहे कॉन्ट्रॅक्टर, तर दरवेळेस असं सीझनमध्ये की आम्हाला हे पाठवत असते, थोडंसं बॉन्डिंग यांचं आणि त्यांचं छान होतं. तर काय पाठवलं नेमकं आता तुम्हाला दाखवते मी. याच्या अगोदर पण असं आम्हाला पार्सल आलेलं आहे.
तर मला जसं माहिती आहे तसं इथून मागे जितक्या वेळा म्हणजे अक्रोड घरामध्ये आले तितक्या वेळा जर जास्त दिवस ठेवले त्याला आतून लगेच जाळं लागतं.
जाळं लागतं, खौट पण होतात. मला असं वाटतंय आता उन्हाळ्यात तर आपण
आता हे मला फोडून ठेवायचे का
फोडून तर ठेवू, पण आपण उन्हाळ्यात जास्त खाऊ शकत नाही हे. तर फोडून ठेवण्यापेक्षा आपला फ्रीजरचा इकडचा कप्पा बघ मोकळाच आहे, छान असं पॅक करून प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये एअरटाईट ठेवून द्यावं खाली कप्प्यांमध्ये,
फ्रीजमध्ये? हां तसंच करू. फोड बरं एक.
कारण फोडून ठेवल्यावर थोडंसं त्याचं हे खराब होईल ना, एवढे दिवस राहायचं म्हणलं.
आपल्या इकडे लय महाग आहे.
बघ किती छान निघलाय.
बदामा टाईपच लागतं हे खायला. तर हे आज असं खाण्यापेक्षा आहे ना, रात्री जर पाण्यामध्ये भिजू घातलं आणि सकाळी खाल्लं तर त्यातली उष्णता कमी होते. म्हणजे जसं की आपण बदाम भिजायला घालतो त्या पद्धतीने भिजू घालून सकाळी जरी खाल्लं, हा मग उष्णता कमी होते ना मग त्याच्यातली.
पण हे गरम असतं ना लई.
आणि याचे तर काय काय फायदे आहेत सगळ्यांनाच माहिती आहे. याचे फेस वॉश वगैरे सुद्धा बनलं जातं, स्क्रब बनलं जातं याचं चेहऱ्याला लावायला. आपण जे फेशियल करतो त्याचं म्हणजे याचं भरपूर काय काय कॉस्मेटिक्समध्ये याचे फायदे आहेत. याच्या सालीपासून भरपूर काय काय बनलं जातं. म्हणजे जे आपण बघ फेशियल केल्यावर स्क्रब वगैरे करतो चेहऱ्याला, तर त्याच्यात याचे सगळे कण असतात.
हा,
जास्त प्रमाणात खाल्लं तर नक्कीच याचे साईड इफेक्ट्स भरपूर येतात. तोंडाला आतल्या साईडनी व्हाईट असं म्हणजे तोंड छाले जातात, हा कातडे जाते, चेहऱ्यावर पण फुटकुळ्या येतात.
छाले जाते तसं.
माझ्या तर चेहऱ्यावर फुटकुळ्या येतात, तोंड येतं, जीभ येते. त्यामुळे एक ते दोन सकाळी रोज जर नाश्त्याबरोबर खाल्लं, भिजून खाल्लं तर आणखी छान.
तर कसं मुक्या जनावराला एकदा प्रेम त्यांना जीव लावला ना, मग नंतर ते काय असं झालं की मग लय अवघड होऊन जातं. तर आता ती स्वीटी पण आमची त्याच्यात 2 दिवस झाले एकदम अशी उदास बसली, म्याव म्याव करू राहिली नुसती, सापडती तिला वाटतं इकडून येईन तिकडे येईन तिकडून येईन. काल दुसराच बोक्का इकडं याच्यामध्ये ज्वारीत ओरडत होता मोठ्याने. आम्हाला सगळ्यांना आशा लागली होती का तो येईन, आणि मला तरी असं वाटतं की बा ते भटकला असणार आहे आणि तो येणार, जर भटकलेला असला तरी मला तरी असं वाटतंय. तर मला असं वाटलं, सगळ्या बाकीच्यांना सगळ्यांना वाटलं की आलाय की काय, तर सगळे पळत सुटले, सगळेजण बघायला गेले, पण तो दुसराच निघला होता. तर चला असो, बघू आता, शेवटी नशिबाचे खेळ असते, सापडला तर नक्कीच ते सापडणार आहे, नाहीतर नाही.
पण कुठं भटकन ग तो असा नाही, तो जातच नव्हता ह्या डोंगराच्या गेला तर तो इथं ह्या शेतामध्ये, नाही तर दुसरीकडे तो कधीच कोणाची इथं कुणी त्याला काही पण खायला दिलं तो नाहीच, नसतंच त्यांनी हे केलं.
निम्मा डोंगर चढून जायचा त्यो, निम्मा डोंगर चढायचा, खाली उतरायचा.
कारण त्याला एवढा लळा आहे ना, तो जाऊ शकत नाही कुठं माहिती का असा. आणि हरवण तरी कस काय तो जर ह्या इथं याच्या बाहेर तो कधी जातच नाही म्हणलं.
तेच ना, आजचा जवळजवळ तिसरा दिवस आहे त्याचा, आहे का नाही?
चौथा दिवस.
चौथा आहे, चौथा. तर चला बघू, सापडल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला सांगू आम्ही, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये छोटे छोटे मुलं सुद्धा आपले व्हिडिओ बघतात जनावरांमुळं. तर असं काही गोष्ट सांगितली की मुलं रडायला लागतात, त्याच्यामुळे असं वाटतं जास्त करून काही सांगू नाही वाटत.
आणि त्याच्यामुळे आम्ही एक दोन दिवस सांगितलंच नाही, म्हणलं नको असं कुठेतरी येईल.
हा, पण सापडन, मला तरी वाटते सापडन.
चंदन हरवला होता तेव्हा कितीतरी लहान मुलं बरेच रडले, आम्हाला कमेंट्स पण आल्या, फोन पण आले ऑर्डरच्या फोनवरती, ताई आमचा म्हणजे मुलं रडले, जेवले नाही, झोपले. त्याच्यामुळे सिम्बाचं आम्ही सांगितलंच नाही लगेच. आणि आज चौथा दिवस आहे तरी सिम्बा गायब आहे, काहीच समजेना कुठे गेला आणि काय गेला.
चल सापडन, काय नाही एवढं. त्याच्यानंतर बघा, जसं की मी म्हणते 2 दिवसापासून पाईपलाईनीचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये JCB 3 दिवस झाले जसं JCBचं काम चालू आहे, JCBचं. तर शेजाऱ्यांचं वावर होतं. त्याच्यानंतर बघा कांदे सगळे वाळायला टाकले, तर हे कांदे सगळे जेसीबीच्या टायरने सगळे टायराखाली गेलेले आहेत, चेपलेत बघ कसे त्याचे डायरेक्ट बरीच झाले.
पाईपलाईनचं काम चालू होतं आणि ते काम याच्यामध्ये शेतातले शेजाऱ्यांच्या सगळे अगे असे झाले. हवाले सुटले, थोडे वाळवावा, चांगले चांगले घ्यावा आणि बाकीचे मग टाकून द्यावा, हे का नाही? लय फुटलेले
हा, पहिले वापरात हेच आणावं लागते मग बाकी नंतर.
लय फुटलेले घेऊच नका या असे.
हा, तर खालीच टाकून दिले बाबांनी त्यांनी, कारण ते मग खालून त्याला चांगला चटका बसतो न वरून पण म्हणलं जाऊ दे आता गोणीत दडपून राहिला असतं ना तर मग खराब झाले असते. पहिले आता याचाच वापर करून घेऊ आपण.
लसणाची एक गुण राहिलेली आणायला बबलू भाऊला, दोन्ही नाही आणले,
मग आणू, एकच आणली का?
एकच आणली इथं वाळायला टाकली.
तर बघा लसूण जो लावला होता तर आता याच्या सगळ्यांच्या वेण्या घालायच्यात, तर म्हणलं आता पहिले ऊन उतरून द्यावा आणि मग घालावा, आहे का नाही? आणि हवेला बांधावं लागणार आहे सगळ्याच्या सगळ्या.
असे वेण्या घालावं लागतं.
काही काही सुट्टा पण पडला इथं, निवडायचा, याला निवडायचं काम करायचंय अजून.
एखादा किलो सुट्टा नाही का अर्धा किलो.
पण चांगला या बारीने चांगला लसूण झालाय, टपकळ कांड्या एकदम नाही का, टपुऱ्याच्या टपुऱ्या. आता वर्षभर टेन्शन नाही राहायचं या लसणाचं.
मोठा अजून एक गुणी लय मोठी
घेऊन यावं लागन ती. आता कुठं बांधावं या हवेला? मागच्या वर्षी बांधली होती टाकीवर, आता कुठं बांधावं? इथं बांधायचं का जंगल विलाच्या याच्यामध्ये वरती बांधू ना हवेला.
आता इथं शेड नाही नाही तिथंच बांधू शेड मध्ये, इकडं कुठं
मग पाऊस काळातले पाऊस लागतो ताई त्याला.
वगैरे बांधू ना, असं नाही
हा हा, इथंच बांधावं लागणार, इथं त्याला पाऊस लागणार नाही आणि काय नाही.
कुठं इथं लय हे होईन गं स्वाती, खाली कचरा आणि ते लय पडतो मग इथं.
तिकडं इथं बघ चिमण्या आहे का बघू. घरचा लसूण तर घरचाच असतो. तर बघा आता इथं काही लावला होता आणि काही बहिणीच्या तिकडे लावलेला आहे आस्तगावला. 2 नंबरची बहीण आहे, आम्ही तिघी बहिणी आहोत, जसं की बऱ्याच ताईंना माहितीच आहे. तर तिकडे लावलेला, तिकडचा तर अजून यायचा आहे. तर हाच एवढा झालाय. तर एक लसूण लावतानाची कहाणी तुम्हाला सांगायची की ज्यावेळेस लसूण लावला त्यावेळेस म्हणजे एक 10 किलो लसूण, 8 ते 10 किलो लसूण आम्ही विकत आणला होता बी बी म्हणून नाही का लावायसाठी. तर त्याच्यातला बराचसा तिकडं दिला लावायला आणि बराचसा इथं ठेवला. तर इथं जे ठेवला होता ना तर तो अजिबात पुरलाच नाही. शेवट शेवट जवळजवळ एक वाफा पूर्ण मोठाच्या मोठा राहिला एक, आणि व दुसरा वाफा थोडासा होता, म्हणजे सव्वा वाफा राहिला आणि बी संपलं. आणि म्हणलं आता पाणी पण एकीकडून कांद्याला आणि त्याला द्यायचं काम चालू होतं, कारण इथं मग एकदा शेताला पाणी दिलं की 8-8 दिवस परत पाळी येत नाही, म्हणजे नंबर असते तर विहिरीच्या पाण्यावरती सगळ्यांचे, सगळ्या भाऊबंदामध्ये जेवढे पण असते तेवढ्यांचे. तर मग त्याच्यानंतर <clears throat> दुसऱ्या दिवशी लावला असतं तर पाणी द्यायला जमलं नसतं, त्याच्यामुळे त्याच दिवशी आम्हाला कंप्लीट करायचा होता. मग घरी जेवढा लसूण होता तेवढा <clears throat> काय होता ते अर्धा 1 किलो अर्धा किलोच होता तो गोळा करून आणला, पण ते चांगलं नव्हतं. बी एकदम असं छोटं छोटं होते नाही का, लसणाची पाकळी एकदम छोटी होती. गावरान लसूण म्हणल्यावर कसा असतो. तर मग म्हणलं जाऊन द्या आता, जसा येईन तसा येईन, आम्हाला तर गॅरंटीच नव्हती का एवढीशे कांडीचा, म्हणजे म्हणलं लसूण व्यवस्थित होणारच नाही तो. पण अक्षरशः म्हणजे गॅरंटीच नव्हती, पण तरी एवढा छान त्याची कांडी पकडली गेली आणि चांगल्यापैकी लसूण पोचलाय बघा. तर आता काही टेन्शनच नाही, ह्यो काही त्यो काही. बहिणीकडून आल्याच्या नंतर तिकडं जाऊन एक दिवस जाऊन लसूण आणावा लागन, किंवा मग आता पाहू ती देते आणून का, आम्हाला जायचंय लसूण काढायला. तिला आम्ही म्हणलेलं तू काढून आणून दे आम्हाला, तर पाहू आता. तर आता हा जुड्या आता याच्या वेण्या घालायच्यात. आणि लसणाची कहाणी अशी असती, नवीन लग्न झाल्यावर शेतीमधलं असं काहीच माहिती नव्हतं, कारण कधी पहिले सिटीमध्ये लहानची मोठं झालेलो, कधी शेतीचा भाग कधी आलाच नाही. थोडीफार होती, पण मग मम्मी आमची तेवढ्या बाबतीत ते शेतीला कट्टर होती. आजीचा गहू वगैरे काही असलं का आमची मम्मी करती, तिला आहे शेतीची सवय सगळी, ती जाऊन येऊन करून करती. पण आता हे काय होतं की ज्या पहिल्या वर्षी लग्न झाल्याच्या नंतर घरचा लसूण काढला आणि डायरेक्ट हे जे हिरव्या पाती आहेत ना, डायरेक्ट ते मोडल्या आणि जसं आपण विकत आणतो ना तसा लसूण केला. मग अक्कान बाबा म्हणले अगं बाई असं नाही, वर्षभर कसा टिकायचा मग ते लसूण. त्याच्या अशा म्हणले हिरव्या पाती सहितच काढायच्या आणि अशाच त्याला वेण्या घालायच्या पूर्ण, आपण जसे डोक्याची वेणी घालतो तशी वेणी घालायची आणि मग वर्षभर तो बांधायचा. तू बघितलं का नाही म्हणले कधी खेडेगावांनी, म्हणलं हा बघितलं, पण एवढा विचार कोण करतंय. तर मग आता त्याच्यासाठी आता बघ ऊन उतरल्यावर तेवढ्या वेण्या घालू सगळ्या याच्या आणि एका दोरीवरती मस्तपैकी लसूण बांधून टाकू. आत्ता अजून एक गोणी यायची, एवढीच आणली, मग तोपर्यंत येईन 4च्या सुमारास, मग सगळं संगच बांधू. तर चला त्याच्यानंतर काल परवाच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ खाली बऱ्याच ताई म्हणल्या की तुमचं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा. तर म्हणलं चला आज ब्लाऊजचं कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करतोय. आज थोडं निवांत आहे, आमचा सींभा हरवलाय त्याच्यामुळं काही मूडच नाही कोणत्या गोष्टीला. तर म्हणलं त्या बेने चला बाकीच्या बी म्हणलं कपाटा वगैरे पण आवरून होतीन जरा सगळे घरातले, आता बरेच दिवस झाले आवरलं नाही. आणि त्याच्यात बरोबर तुम्हाला ब्लाऊजचं कलेक्शन पण दाखवतो आता आम्ही आमचं. तर चला मग ध्रुव बाळ आमचं आलेलं आहे, बघत बसले, टीव्ही लावलाय हाताने बघायला लागलाय लगेच. तर आता वरती आलो, आता म्हणलं पहिले तुम्हाला कलेक्शन दोघींनी दोघींचं कलेक्शन काढले. ताईपेक्षा माझ्याकडे जास्त ब्लाऊजचं कलेक्शन आहे, कारण मला आवडतं असं घालायला नाही का. एवढ्यात काही जुने पुराणे पण आहे भरपूर दिवसाचे. याच्या अगोदर आपण एकदा केलं आहे ना ग ताई,
हा बरेच केलेले.
शेअर केलं तुमच्यासोबत, पण ते जे जसे की आम्ही घरी बनवलेले होते त्याच्यावर वर्क केलेलं होतं ते बरेच दाखवले. त्याच्यानंतर मग आता बरेच ना वेगळे आलेत, तर ते म्हणलं दाखवा. तिने तिचे बाहेर काढले, मी माझे काढले.
मी 2-3च काढले कारण कपाटात ठेवून दिलेत आणि सिम्पल नको म्हटलं दाखवायला, परत ते काढा ठेवा कुठं ना होस. तर मी 2-3च काढलेत आपले जे दाखवायचो आहे
हा म्हणजे पहिले जे दाखवले ते नाही तर काढले तिने.
ते नाही काढले मी.
तर मग म्हणलं पहिले तुम्हाला दाखवतो आणि मग आता कपाट आवरतो. मग आता तू मला आवरू लाग, मी तुला आवरू लागते, मग पटापटा होईना आपलं. एकीला आहे ना कंटाळा येतो मग लगेच. मला तर कपाट आवरायचं म्हणलं की मला लगेच झोपच येते डायरेक्ट, नकोच वाटत.
हा पासा आणि होतच ते किती पण रोजचं कपड्याचं होतच.
हा तेच तर. तर चला मग दाखवतो. तर हा त्याच्यानंतर बऱ्याचशा ताई म्हणत होत्या की कालच्या व्हिडिओ खाली होत्या कमेंट की नाही ना साडी कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर मरून कलर तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा आजच माल आलाय बघा सकाळी. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायची ते करू शकता.
ते काय आता सध्या लगेच आम्ही लाईव्हला घेणार नाही, बाकी कलर यूज तर मरून कलर स्पेशल कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता ताईंनो.
हा हा आपण मरून जांभळा आणि वाईन कलर हे क्वांटिटीने आपण बनवायला दिलेले. आपला जो 9682333276 हा बुकिंग नंबर आहे. ज्या ताई नवीन येतं सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ हे आपलं याचं चॅनल आहे, त्याच्यावर लाईव्ह होत असतात आपलं दिवसाड. तर त्याच्यावर तुम्ही जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि ज्यांना पाहिजे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही बुक करू शकता. तर चला,
नाही ना साडी कुठली, कालच्या ब्लॉग मध्ये मरून कलरची आणि डिझायनर ब्लाऊजची जी सिंपल साडी मी घातली होती ती नाही ना साडी. चला आता ब्लाऊजचं आपण कलेक्शन पाहूयात.
तर हे पहा, सगळ्यात अगोदर ताईने हाच ब्लाऊज घेतलाय जो की सगळ्याच ताईंना आवडतो. मी घातला की ताई विचारतात की कुठून आणला, रेडीमेड आहे का? आणि हा तर पहा, तर असं काहीच नाहीये.
तुमच्याकडे अवेलेबल आहे का?
तर हा मी स्वतः शिवलेला आहे. ज्यावेळेस आम्ही शिवण काम करत होतो दोघी पण, तेव्हा हा स्टिच केलेला आहे. पहा, याला 1.5-2 वर्ष झाले असेल.
100 रुपयाची 1 मीटर नीट आणली होती, 100 का 150ची का?
हा हा 150 रुपयाची आणली होती 1 मीटर लेस, सिक्वेन्स आहे ना त्याच्यावर, त्याच्यामुळं.
पातळ आहे खूप आणि अशा पद्धतीने स्टिच केला होता पहा घरी.
हा पुढच्या साईडने आणि खूप सुंदर म्हणजे घातल्याच्या नंतर सगळेच विचारतात त्याला कुठून. बॅक साईडनी पण बघा अशा पद्धतीच्या.
बॅक साईडने इकडे वरती अस्तर नाही लावलेलं, खाली इकडे अस्तर आहे पहा. थोडासा फक्त नेक इथं शेप दिलाय, ओपन ठेवला, बाकी छान आहे. बोट नेकचा आहे, सुंदर आहे,
आणि बॅक साईड ओपनिंगचं आहे, इथं पण हुक येतं लावलेले आणि तिथं पण येतं. तर मस्त दिसतोय घातल्यावर. तर बऱ्याच ताई विचार तुमच्याकडे आहे का, तर कुणाला पाहिजे असेल तर म्हणजे तुम्ही टेलरकडून अशा पद्धतीचं शिवून घेऊ शकता बा.
पण लय नाजूक आहे हा ब्लाऊज, कारण नेट आहे ना.
हा
त्याच्यानंतर ह्या ब्लाऊज बद्दल आम्हाला बऱ्याचदा विचारलं जातं. तो ज्या पण वेळेस आम्ही घालू त्यावेळेस प्रत्येक वेळी ताई विचारतात तुमच्याकडे अवेलेबल आहे का, तुमच्याकडे अवेलेबल आहे का, तुमच्याकडे अवेलेबल आहे का. प्रत्येक लाईव्ह मध्ये कमेंट्स येतात. तर आमच्या सिलेक्शन, आमच्या कलेक्शन मधला हा ब्लाऊज नाहीये ताईंनो. हा ऍक्च्युली आम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये रेडीमेड घेतला होता. पहा बॅक साईडने एकदम डीप हा व्ही नेक आहे, गोल्डन जरीचं पहा असं सिक्वेन्स प्लस गोल्डन थ्रेडचं याच्यावरती सगळी ही अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे नाजूक अशी. ही बॅक साईड आहे ब्लाऊजची, खूप फिनिशिंगनी काम केलेलं आहे. फ्रंट साईड दाखवते पहा, अशा पद्धतीची ही आहे फ्रंट साईड ब्लाऊजची. बॅक ओपनिंगचं हुक आहे, मस्त काम केलेलं आहे गळ्याला, हाताला, सॉरी बॉर्डरला इथं बुट्टी आहे ऑल ओव्हर. आता हा ब्लाऊज घेतला त्यावेळेस त्याच्यामध्ये स्लीव्ज कशा होत्या, तर प्लेन स्लीव्ज होत्या अशा, थोडीशी नॉर्मल बॉर्डर होती अशी एकदम ही एवढी, पण त्या कुठंतरी मला असं वाटलं की ह्या ब्लाऊजचं ते लुक घालवून इतकं सुंदर ब्लाऊज. म्हणून स्वातीने आणि मी काय केलं की अशा पद्धतीचा कपडा आम्ही शॉपमधनं घेतला. हा जवळजवळ 250 रुपये मीटर होता कपडा, 1 मीटर आम्ही घेतला आणि 1 मीटर कपडा घेऊन ह्या अशा पद्धतीच्या याला स्लीव्ज आम्ही घरी आणून अटॅच केल्या. तर तो इतका परफेक्ट झाला, इतका छान दिसतो. बऱ्याचशा साड्यांवरती काही ब्लाऊज असे असतात ना की ते आपल्या बऱ्याच साड्यांवर मॅच होतात, म्हणजे
म्हणजे 1 मीटर कपड्यात आमच्या दोघींच्या पण स्लीव्ह झाल्या होत्या.
जर ह्या ब्लाऊज मध्ये ज्या स्लीव्ह आलत्या ना, लॉंगच होत्या, पण कुठेतरी नाही आवडल्या मला त्या. त्या जर याला लावल्या असतं तर ह्या ब्लाऊजचं सगळं लुक गेलं असतं, इतकं छान अजिबात वाटलं नसतं. तर हा लावल्याच्या नंतर ना हायलाईट झालेला आहे हा ब्लाऊज आमच्या कपाटातला तरी. कुठल्याही साडीवरती घातलं, सिंपल साडी जरी असली तरी तिचं लुक एकदम छान आहे. तर बऱ्याचदा म्हणतात की ताई तुम्ही असे बनवून घ्या, असे बनवून घ्यायला काही नाही ताई, पण असा पॅटर्न मिळाला पाहिजे त्यावेळेस आपण स्लीव्ह आपण अटॅच करू शकतो, नो प्रॉब्लेम. अशा पद्धतीचा कपडा आणून बनवून घेऊ शकतो पफ स्लीव्ह. पण हा जे ओव्हरऑल बाकी लुक आहे ब्लाऊजचं, हे इतकं फिनिशिंगनी काम वगैरे हे आपल्याला मिळालं पाहिजे, बाकी काही नाही. तर हा आहे नैना साडीवरचा ब्लाऊज पहा, रंगोली सिल्कचा. हा रिसेंटली आत्ताच स्टिच केलेला आहे आम्ही, ज्यावेळेस नैना साडी आपल्या स्टॉकमध्ये आली. सुंदर फक्त डीप नेक करून थोडासा शेप दिलाय आणि मोठ्या मण्यांची ही लेस लावून घेतलेली आहे. तर आता बऱ्याच ताई आम्हाला विचारतात की ताई तुम्ही ब्लाऊज कुठे शिवता, इतका पटकन कसे शिवता. तर काय होतं, कधी कधी आम्ही बाहेर देतो अर्जंट, जर कोणी स्टिच करणार मिळालं नाही मिळालं तर आम्ही घरी स्टिच करतो रात्रीतून 1-1.5 घंट्यामध्ये. हे पहा, त्यानंतरचा हा रेडीमेड ब्लाऊज आहे पहा, असा डायरेक्टली घालायचा, स्टिचेबल असतो हा कपडा, आजकाल मार्केटमध्ये भरपूर येतोय. तर याला सुद्धा अशा पद्धतीचे पहा इथं नेट आहे हे, आणि अशा पद्धतीने हा स्टिच केलेला आहे. फ्री साईज मध्ये
तर काय आपण 280 रुपयाचा का काहीतरी घेतला होता असा.
हा 280 की काय आम्ही होलसेल रेटने घेतला होता, हा ऑनलाईन मिळू शकतो पहा. याला कुठेही चेन वगैरे काही नाही, टॉप घातल्यासारखा हा घालावा लागतो ब्लाऊज आपल्याला. हा अशा पद्धतीचा एक आहे पहा. त्यानंतरचा पहा हा सुद्धा नेक्स्ट, हा सुद्धा काहीतरी त्याच रेंजचा आहे, बरेच दिवस झाले हा ब्लाऊज पण घेतलेला पहा, आत्ताचा नाहीये, सुंदर दिसतो.
पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ते.
एकदा लाईव्ह मध्ये स्वातीने घातला होता, बऱ्याच मैत्रिणी म्हणत होत्या की असा आहे का, असा आहे का. बॅक साईडने पण पहा असा आहे, जास्त डीप नेक नसतं त्याला. हा जो कपडा असतो तो स्ट्रेचेबल असतो पहा, म्हणजे ताणतो घातल्याच्या नंतर. पफ स्लीव्ह आहे असे.
आता हे मार्केटमध्ये येत आहे, बऱ्याच ताईंना माहिती सुद्धा असणार आहे. पण फक्त काहीचे बा स्लीव्ज आहे ना हाफ असती आणि काहींची फुलं म्हणजे फॅन्सी असती बा. तर तसंच पहा याचा त्यातला दुसरा सुद्धा आहे. तर हा पण एक प्लेन स्लीव्ज मध्ये थोडीशी नॉर्मल डिझाईन.
250 का 280 ला घेतला होता हा. क्वालिटी याची छान आहे. याच्यातला ब्लॅक सुद्धा आहे, तर माझ्याकडे ब्लॅक आहे मला असं वाटतं. आणि इथं थोडं स्टोन वर्क आहे इथं, पण मी नाही काढला आता सर.
हा, दोघींनी सोबतच घेतली होती. ताईनी ब्लॅक घेतला होता आणि मी हा कलर घेतला होता, माझ्या साडीवर मॅच जात होता म्हणून.
पण मला कुठंतरी हे स्वाती फिटिंगला नाही आवडत, हे ना शोल्डर उतरतं असं,
मला बसतंय मग म्हणलं जाऊ दे आता, ते जुने आहेत आता सध्या तर बसतेत, नंतर बघू.
शोल्डर आहे ना थोडंसं असं हे होतं आणि काहीतरी वेगळंच वाटलं ते, म्हणून मी एक दोनदा घातला आणि तसाच आहे. बॅक साईडने पण पहा असा सिंपल पद्धतीने गळा आहे. एखाद्याला बसतं एखाद्याला नाही बसत, असं असतं हे रेडीमेड ब्लाऊजचं. त्यानंतरचं पहा जिमीचू फॅब्रिक मध्ये आहे, हा सुद्धा रेडीमेडच आहे. पफ स्लीव्ह आहेत पहा अशा पद्धतीच्या, काही बरेच दिवस झालेले आहेत. असे बटन्स आहेत शोचे. डीप नेक येतो पण हा घातल्याच्या नंतर थोडासा जास्त डीप नेक येतो. बॅक साईडनी पण पहा अशा पद्धतीचा बॅक ओपनिंगचा ब्लाऊज आहे हा. नॉड आहे तर सिंपल आणि डीप नेक आहे.
छान दिसतो पण घातल्यावर असं.
काही काही म्हणजे आता रेडीमेड जर आपण ब्लाऊज घेतले ना तर हे अशा पद्धतीचे थोडेसे डीप नेकच येतात काही काही ब्लाऊजचे, सगळ्याच नाही ते.
हम्म.
त्यानंतरचा पहा, हा सुद्धा रेडीमेडच आहे येल्लो कलरचा. असाच एक आवडला म्हणून घेतला होता. डीप नेक आहे, बॅक ओपनिंग आहे. याची काही एवढी क्वालिटी छान नाहीये, पण एक साडीवरती मॅच नव्हता होत म्हणून तो घेतलेला आहे. तर आज ना जवळजवळ सकाळपासून पॅकिंग चालली होती. 7-7:30 वाजल्यापासून पॅकिंग चालली होती. दिवसभर 4-5 जण पॅकिंग करत होते. तेव्हा कुठं आता संध्याकाळच्या वेळेला पहा कंप्लीट झालेली आहे. आणि आज ना पॅकिंग सगळ्या साड्यांची घरीच केलेली आहे ताईंनो. आज तिकडच्या ऑफिसवरती नेलंच नाही काही, कारण टाईम कमी होता आणि लोड जास्त होतं. तसं एरवी शक्यतो कधीतरी पॅकिंग इथं करतो, रात्रीचं जर करायचं असलं तर स्टाफ नाही तर मग आमच्या तिकडचं जे ऑफिस आहे तिकडे पॅकिंग चालते, तिकडच्या शॉपवरती. इथं पॅकिंग वगैरे जास्त करत नाही. पण आज लोड खूप असल्या कारणानं आणि मेन मीन्स गाडी सर्व्हिसिंगला लावलेली आहे फोर व्हीलर, त्याच्यामुळे तिकडे शिफ्ट करता आले नाही पार्सल. त्यामुळे मेन रिझन होतं की घरीच पॅकिंग झाली. सगळीकडे कागद पसारा चालू आहे. आता भरून हे संध्याकाळी उद्या सकाळी सगळ्यांचे डिस्पॅचिंग होणार पार्सल. तर बऱ्याच ताईंनी बुकिंग केलेली आहे. रेग्युलर एवढ्याच पार्सलची बुकिंग असते आपली. तर खूप छान पद्धतीने सगळ्यांना आवडतंय, सपोर्ट करतायत सगळ्या ताई, त्याबद्दल अगदी मनपूर्वक सगळ्या ताई दादांचे आभार मानते. आणि मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. तर आता बऱ्याच ताईंना वाटेल की ही पॅकिंग कसली, तर आपल्या सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या नावाचं ऑनलाईन साड्यांचं बिझनेसचं चॅनल आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.